हे आहे किनवट. जसं आपण किनवटमध्ये एंटर करतो, हे बघा रस्ते, अरा खड्डे खड्डे, आणि सर्वात पहिलं लागते तो हा अशोक स्तंभ. होय होय होय, थांबा थांबा थांबा, हा अशोक स्तंभ. जसं आपण याच्यामध्ये एंट्री करू तसं अशोक स्तंभाचं आपल्याला दर्शन होते आणि मग नंतर सुरू होतो किनवट. आणि चला की मग किनवट तिथून सुरू होते. मग त्याच ठिकाणाहून सगळीकडे पॉईंट आहेत. मग एकीकडे हे आमच्या किनवटमध्ये एकमेव इथं धनराज टॉकीज आहे, इकडं पोलीस स्टेशन, आणि हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ते आहे शिवाजी चौक. आपण जाऊया तिकडं. आलं म्हणजे किनवट स्टॉप. इथून सगळे मार्केट सुरू होतात, चार दिशाला चार मार्केट. इथं आधी मोठा स्टॅच्यू होता, आता तो स्टॅच्यू बनवण्यासाठी दिला, त्यामुळं आता फक्त फोटो आहे शिवाजी महाराज यांचा. आणि हे आता आपण आलेलो आहोत किनवट शहरामध्ये. तालुका इथं हे आहे शिवाजी चौक. आता बंद आहे. तिथं आधी स्टॅच्यू होता. अजून मार्केट ओपन व्हायचं आहे, मार्केट ओपन आहे पण आपल्याला या बाजूला सगळं मा- हे आहे कपडा मार्केट आहे. इकडे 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 आता हे असे वाहन मधात मधात चालले, कारण आता लोकांची गर्दी वाढत आहे. भाजी मार्केट आहे. आणि मागे गेलं तर डॉक्टर डॉक्टरची लेन आणि याच बाजूला ज्वेलर्स, डॉक्टर लेन सगळं आहे. इथून आता किनवट सुरू होते. हे मेन किनवटचं ठिकाण झालं. इथं पहिला स्टॅच्यू होता, पण होता स्टॅच्यू बनवण्यासाठी काढून नेलं, त्याच्यामुळं अजून आज स्टॅच्यू बनलेला नाही. दोन तीन वर्ष झालेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे. त्यावेळेस होईल त्यावेळेस आपण नक्कीच बघू. आणि आता जाऊया आपण तिकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते किनवटमधलं मेन आहे आमचं किनवट. आणि आता इकडं आहे आमचं ओल्ड भाजी मार्केट. आपण बघूया इकडे बघा कसं आहे ते. आता कुठं मार्केट सुरू व्हायची वेळ झालेली आहे. इकडं आता आपण शिवाजी चौकमधून आलो. हे इकडं सारे दुकानं वगैरे आता ओपन होत आहेत, सकाळची वेळ आहे या बाजूला पण. आणि हेच आहे किनवट. आता तुम्हाला ओल्ड बाजार, जिथं कंटिन्यू बाजार भरून राहते ते ठिकाण आपण बघूया. इकडे सुकामेव्याचे दुकान आहेत. आता थोडीशी सुधारणा झाली नाही तर इथं आधी हा रस्ता पण नव्हता, नुसता कच्चा रस्ता, चिखलातून जायची वेळ होती. आणि मी म्हणल्याप्रमाणे हे बघा माझ्यासमोर परत चिखल आहे, दिसते. हे पूर्ण भाजी मार्केट कंटिन्यू चालू असते, बघूया आपण. आणि हे आमचा किनवटचं भाजी मार्केट. अरे बापरे, चिखल. इकडे सगळीकडे दुकानं आता उघडत आहे. जिलेबी, सकाळी सकाळी जिलेबीचा सुगंध येत आहे.
वा वा वा. आणि इथं थांबलेले आमचे मित्र बाजारात भेटले. अरे वा वा, बाजार करायले.
हो हो, बाजार करेल.
करा करा. आज तर बा सामान, भांडे <laughs> आणि हे आता भांडे आणि इकडे हे ज्वेलरी वगैरे अशा पद्धतीचे.
सामान घ्यायचं, सामान लग्नाचे.
हे सोबत आहेत आमचे मित्रमंडळी गणेश. हे बाजार, हे नागेलीचे पानं. आता बहुतेक मला वाटतं नागेलीचे पानं फार कमी खात आहेत. किती वर्षापासून तुम्ही आहे इथं? पंचवीस वर्षापासून इथं नागेलीच्या पानाचा व्यवसाय करतायत. अं, विकतात का? येत आहेत का आता? खातात का आता? त्या जास्त खात नाहीत नाही तर हां, पूजेला वगैरे हे नागेलीचे पानं आता जास्त आहे ना, तर पूर्वीच्या काळी म्हातारे लोक वगैरे याच्याशिवाय त्यांचं चालायचंच नाही. आता आम्ही तीस वर्षाचे, चाळीस वर्षाचे होत आलो, यांनी पंचवीस वर्षापासून इथं आहे. तर बघा, इथंच दुकान आहे आणि रस्ता अजूनही तसाच आहे. हे आहे आमचं किनवट. इकडे सगळीकडे भाजीपाला. आणि आपला मित्र कोणीकडे गेला गाडी घेऊन. हा <laughs> उनकुलो. <laughs> हा, हे इकडं हे पण यांचं पण दुकान आहे. हो का? वा वा. तुम्ही किती कधीपासून लावलं हे दुकान? पंधरा वर्षापासून हे भाजीपाल्याचा व्यवसाय करतायत याच ठिकाणी. मग काय बदल काय झाला इथं आपल्या किनवटमध्ये? काय आधी इथं फक्त शेड, आता शेड झालं फक्त पत्राचं, रस्ता तर तसाच आहे. काय नाही, हे असंच आहे.
काय नाही, एक सी सी रोड बनवून द्या म्हणा.
हा बघा, हे सांगतात की बदल काय नाही झाला, चिखल जास्त झाला मात्र मार्केटमध्ये. हा चिखल गेला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटते, मलाही वाटते. आपल्या गावाचा विकास झालेला सर्वांनाच आवडते. पूर्ण भाजीपाल्यांचा वगैरे सुगंध सुगंध येत आहे इथं. बघा, नुसतं बोळ्या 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 बोळ्यांमध्ये. हे बघा इकडं आणि हे इकडं सगळे हॉटेल्स. किती छान ना. उधारी बंद, नक्कीच उधारी बंद करायला पाहिजे. हे बघा, आणि हे इकडं आपण आता जाऊया महात्मा फुले चौककडे. पहिल्या या ठिकाणी व्हिडिओ वगैरे असे राहायचे पूर्वी, ज्यावेळेस थिएटर वगैरे फार कमी होते, आमच्या गावात पण होतं, परंतु इथं व्हिडिओ जास्त चालायचे. या या इकडच्या जे काही गल्ली आहे या बाजूला सगळीकडे व्हिडिओ असायचे. आता तिथं दुकान आहे, तर एक रुपया दोन रुपये त्यावेळेस पिक्चर होते, ते व्ही सी आरचे कॅसेट लावून पिक्चर लावायचे. हे नगरपालिकेची गाडी कचरा उचलत आहे. आणि आता आपण जाऊया, आपण या बाजूला जाऊया.
तर मग तिथं दोन रुपये तीन रुपये देऊन पिक्चर बघायचे. फार मजा यायची शाळा सोडून मग तिथं पिक्चर बघण्यासाठी यायला, दोन रुपये देऊन तीन रुपये देऊन, कारण तोच एक करमणुकीचा साधन होता. तेव्हा काय असे एवढे टी व्ही वगैरे होत्या, परंतु फार कमी लोकांकडे असायच्या. इकडं आहे chicken market, mutton market continue. आणि आता आपण जाऊया आपल्या महात्मा फुले शिक्षणाचे आराध्य दैवत महात्मा फुले चौक, जिथे आमच्या किनवटमध्ये महात्मा फुले चौक आहे. तर असं हे मनोरंजनात्मक मार्गाने या किनवटचा विकास हळूहळू होत आहे. आदिवासी भागातील आदिवासी तालुका अजूनही तसंच आहे. आणि हे आपण आलेलो आहोत, हे बघा, हे जे माझ्या मागे तुम्ही बघत आहात हे आहे महात्मा फुले चौक, महात्मा फुलेंचा स्टॅच्यू. याच्या आधी इथं फक्त एक पिंपळाचं झाड होतं आणि तिथं कुठलंही फक्त महात्मा फुलेंचा फोटो होता, असं स्टॅच्यू वगैरे काहीही नव्हता. तर आपण आता हे एक्सप्लोर, आणि हे महात्मा फुले यांचा आता अथक प्रयत्नातून हे स्टॅच्यू उभा राहिलेला आहे. हे आमच्या किनवटमधले शिक्षणाचे आराध्य दैवत त्यांचे इथं स्टॅच्यू आहे. आमच्या प्रत्येक महापुरुषाला या गावानं मान सन्मान दिलेला आहे. एक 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 आपण काय करूया, एक्सप्लोअर करूया, बघूया काय काय आहे. मी तुम्हाला दाखवतो. आमच्या या हे दरवाजा जसा होता तसा लावून टाकू. आणि आता जाऊया आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे इकडं चौक. हो चला. आणि आपल्यासोबत आहेत कॅमेरामॅन गणेश गणागे. इकडे जाते रस्ता. आणि हे बघा इकडं आपल्याकडे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा इथं पुतळा आहे, परंतु मला वाटते लॉक आहे, लॉक आहे, त्याच्यामुळं आपण आतमध्ये काही जाऊ शकत नाही. तरी आपण जेवढं जवळ होईल तेवढं जवळ जाऊन बघण्याचा प्रयत्न करू. आतमध्ये जाता येत नाही. हे इकडे किनवट आणि हे बघा इथं लॉक दिसत आहे, म्हणून आपण वरून काही जाऊ नये, कारण <laughs> आपण नियमांचं पालन करूयात. या ठिकाणी आपण त्यांना इथूनच अभिवादन करूयात. आणि हे पिंपळाचं झाड हे आमच्या किनवटचं खासियत आहे. प्रत्येक महापुरुषांना आमच्या किनवटनं यथोचित मान सन्मान केलेला आहे. त्यांची यथोचित जयंती त्यांच्या आदर्शानुसार किनवटमध्ये सगळ्या गोष्टी घडत असतात. तर हे आता आपण आतमध्ये गेलो असतो, परंतु आतमध्ये कुलूप असल्यामुळे नाही. आता आपण जाऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे, यांच्या स्टॅच्यूकडे. चला. आणि आता आपण चाललेलो आहोत डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौककडे. मित्रा म्हणते की मी गुरुजी आहे. सगळे गुरुजी असतात, प्रत्येकजण काही ना काही शिकत असते कोणाकडून. एक विनोदाचा भाग.
खूप चांग आणि हे आहे, आपण आलेलो आहोत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टॅच्यूकडे.
हे आहे बाबासाहेब.
हे तुम्हाला पंचशील ध्वज दिसत असेल आणि इथं पण आपल्याला
कुलूपच आहे.
लॉकच आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये काही जाऊ शकत नाही.
गोकुंदा गोकुंदा सेंटर.
या बाजूने आलेलो आहोत. हे किनवटचं मेन मार्केट, इकडे बस स्टँड आहे आणि इकडे आल्यानंतर माझा मित्र गणेश आणि आम्ही आलेलो आहोत इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकमध्ये, यांच्या स्टॅच्यूपाशी. परंतु इथं पण <laughs> कुलूप आहे, त्याच्यामुळं आपण आतमध्ये जाऊन तर काही बघू शकत नाही. आता आपल्याला इथून हे करावं लागलं. हे बघा, इकडे धम्मध्वज दिसत आहे तुम्हाला. हा आहे किनवटचा मेन चौक, शिवाजी चौक. हे गावातला मेन चौक आणि जिथून रहदारी होते रहदारी होते जिथून जास्तीत जास्त वाहनांची ये जा होते, मेन तो हा चौक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक.
पंचायत समिती दाखवू.
आणि इकडं माहूर, माहूरकडे हा रस्ता जातो, माहूरगड रेणुका देवीसाठी. आणि आता आपण जाऊया, आपण बघूयात आमच्या गावामध्ये समतानगरमध्ये असलेली ही मोठी बुद्ध मूर्ती. समतानगर, हे समतानगर आहे आणि हे समतानगरमधली ही बुद्ध मूर्ती आहे. आपण आलेलो आहोत किनवटमधल्या समतानगरमध्ये. हे माझ्या मागे तुम्ही बघत असाल बुद्ध मूर्ती आणि इकडे एक छोटी मूर्ती आहे. या ठिकाणी धम्म परिषदा, धम्म विचारांचं आदान प्रदान या ठिकाणी होते. चला आपण जवळ जाऊन ही मागचे माझ्या मागे दिसत आहे ती बुद्ध मूर्ती पाहूया, ज्यांनी या जगाला शांतीचा संदेश दिला. किनवट शहरातली सर्वात मोठी बुद्ध मूर्ती आहे. आपण बुद्धांचा आशीर्वाद घेऊया, त्यांना अभिवादन करूया. ठीक आहे, बुद्ध मूर्ती अभिवादन करूया. वा वा वा,
आमच्याकडे बी आहे बुद्ध. चढू नको. मला एक चमचा भेटला.
हे आहेत बुद्ध.
बुद्ध.
छान ना? हे समतानगर मधली सर्वात मोठी बुद्ध मूर्ती, किनवट मधली सर्वात मोठी बुद्ध मूर्ती.
यांची वाच.
मला तर वाटते कदाचित या नांदेड जिल्ह्यातली सर्वात मोठी बुद्ध मूर्ती असावी.
नांदेड.
भारताच्या मातीत जन्मलेले भारताचे सुपुत्र महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची ही प्रतिमा आमच्या गावात आम्ही स्थापन केली. खूप छान वाटते, अभिमान वाटते. अशा या महान सुपुत्राबद्दल तेवढाच आदरही वाटतो.